हॅलो नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं My Life या चॅनलवर. तर कसे आहात सर्वजण? आणि आज आहे नागपंचमी. तर सर्वात अगोदर सर्वांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज सर्वच बायका वारुळाला जात असतात, नागोबाची पूजा करत असतात. तर मी पण गेले होते, पण मी काही व्हिडिओ नाही काढला. तर व्हिडिओ काढला मी, पण नंतर 5 वाजता काढला, ज्यावेळेस आम्ही झोका ते खेळायला मैत्रिणी मैत्रिणी गेलो होतो त्यावेळेस. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि इथं बसलो होतो आम्ही मैत्रिणीची वाट बघत, कारण त्या आम्हाला घ्यायला येणार होत्या. तर लॉक ते लावून आम्ही बाहेर येऊन बसलो होतो. आणि स्वराज विराजला तर खूप घाई झाली होती, कारण झोका म्हणलं की लहान मुलांना खूप आवडतो खेळायला. तर मग ते सारखं जाऊ जाऊ बघत होते तिकडं की आली का नाही गाडी म्हणून, पण गाडी काही आलीच नव्हती. तर मग बाहेर बसलो होतो थोडा वेळ आणि विराज इथं मला बोलत होता, मला म्हणजे व्हिडिओमध्ये म्हणत होता की आम्ही पुण्याला जाणार आहोत. आणि पुण्याला तर काही आम्ही जाणार नव्हतो, पण असंच तो बोलत होता व्हिडिओमध्ये. मग परत स्वराज विराज तिकडे गेले आणि परत गाडी बघायला लागले. तर मग गाडी आली होती आणि मग आम्ही निघालो गाडीकडे. आणि मग दुसऱ्या पण मैत्रिणी होत्या, पण मी थोडंसं लांब राहते म्हणून मला अगोदर घ्यायला आल्या त्या आणि नंतर मग त्या 2-3 मैत्रिणी होत्या त्यांना घ्यायचं होतं. तसं तर खूप मोठ्या मैत्रिणी होत्या आम्ही, पण काही जणी माहेरी गेलेल्या होत्या. तर कोणाचं काही कोणाचं काही म्हणून मग आम्ही 5च जणी होतो. आणि इथं विराज बोलत होता की अगोदर दादाला बसू दे, नंतर मी बसतो, कारण मला दादाजवळ बसायचं आहे म्हणून तो बसतच नव्हता. मग मी बसले आणि नंतर कसं तरी विराजला बसवलं दादाजवळ त्याच्या. आणि मग निघालो त्या मैत्रिणींना घ्यायला 2-3. आणि मग पुढे एक सिद्धेश्वरांचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. तर मग तिथे झोके ते बांधलेले होते, तर मग तिथं जायचं होतं आम्हाला. तर त्या 2-3 मैत्रिणींना पण घेतलं आणि मग निघालो पुढे. आणि सर्व मैत्रिणी आम्ही बसलो होतो 4-5 जणी. आणि मग गेलोत मंदिराकडे आणि खूप छान असे झोके खेळले. मी पण खेळला, स्वराज विराजने पण खेळला. आणि साईडला छोटी छोटी मुलं उभी टाकलेली होती, त्यांना पण खेळायचा होता, पण त्यांनी अगोदर आम्हाला खेळू दिला, कारण आम्हाला पण घरी जाऊन स्वयंपाक ते करायचा होता. तर खूप घाई होती, उशीर झाला होता, अगोदरच 5 वाजले होते आम्हाला घरून यायलाच. तर मग सर्वांनी आम्ही झोका खेळला. तर आजचा व्हिडिओ थोडा छोटाच होता, पण कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, धन्यवाद.